हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. नुकतीच मंजू आपल्या सत्याला भेटण्यासाठी आजीचं रूप घेऊन आली होती, पण आता चक्क ती नर्स बनून ड्रायव्हर देखील होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या प्रोमोमधून पाहायला मिळत आहे. होय मंडळी, inspector manju या मालिकेचा एक नवीन धमाकेदार प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. आता मंजू सत्यासाठी काय काय करते हे आपण भागांमध्ये पाहिलेलंच आहे आणि आता मंजूला देखील सत्याबद्दलचं प्रेम समजायला सुरुवात झाली आहे आणि त्यात सत्याची काहीच चूक नव्हती हे देखील माहीत झालंय. जेव्हा मंजू सत्यावरती गोळी चालवते आणि त्यानंतर तिने सत्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या खरंच एक प्रेमासाठीच ती व्यक्ती करू शकते एवढं मात्र नक्की. खरं तर सत्यासाठी मंजूने देवी आईच्या दारात जाऊन तो तिचा नवस पूर्ण केला, सत्या बरा व्हावा म्हणून प्रार्थना केली आणि त्यानंतर मम्मी साहेबांनी सत्या आणि मंजूला दूर दे-, ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्याचपासून वाचण्यासाठी मंजूने नवीन नवीन रूपं घेऊन सत्याला भेटण्यासाठी आणि सत्याला वाचवण्यासाठी नेहमीच प्रयत्न केलेत. खरं तर ती आजीचं रूप घेऊन सत्याबरोबर आणि सत्याला भेटायला आलेली असते. आपण याचे बी टी एस व्हिडिओज देखील पाहिलेलेच असतील आणि मंजू त्या पोशाखामध्ये देखील किती गोड दिसते हे आपण पाहिलंयच. पण आता एक नवीन प्रोमो आलाय आणि त्या प्रोमोने धुमाकूळ घातलाय. इकडे सत्याला व्हीलचेअरवरून बाहेर घेऊन येतात. मला कुठे घेऊन चाललाय असं तो विचारत असतो, पण कोणीच उत्तर देत नसतं, कारण इथे मंजू देखील नर्सच्या रूपात आलेली असते आणि तिने चेहऱ्याला मास्क लावलेला असतो, डोळ्यावर एक चष्मा असतो, त्यामुळे सत्याला देखील पटकन समजत नाही. मग त्याला त्या ॲम्ब्युलन्समध्ये ठेवतात आणि मग मंजू पटकन गाडीमध्ये बसते. ती चक्क ड्रायव्हिंग देखील करत असते. मग शेवटी सत्या आरशात बघतो तेव्हा मंजू मास्क काढते, चष्मा काढते आणि मग तेव्हा सत्याला समजतं की ही दुसरे तिसरं कोणी नसून आपलीच वाघमारीण आहे. त्यामुळे पुढे मला कुठे घेऊन चाललाय असं सत्या तिला विचारत असतो. त्यावेळेला मंजू म्हणते, तू फक्त शांत बस, मी जे काही करते तुझ्यासाठी करते आणि चांगल्यासाठी करते, त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस. मग सत्या देखील तिच्याकडे बघतच राहतो. खरं तर आता सत्याला देखील मनात वाटत असतं की आता मंजूला देखील आपल्याबद्दल काहीतरी फिलिंग्स वाटतायत आणि खरं तर त्यांचा देखील गैरसमज आता दूर होतोय. या दोघांच्या गैरसमज दूर होऊन या दोघांची लव्ह स्टोरी लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे का? आणि जर असं असेल तर तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.